नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक येथे शेतकऱ्यांच्या हितासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, खासदार सुप्रियाताई सुळे, जयंतजी पाटील, हर्षवर्धन पाटील, जितेंद्र आव्हाड, निलेशजी लंके, रोहितजी पवार, माजी मंत्री अनिलजी देशमुख इत्यादी सर्व लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते यांची नाशिक जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पाहूया आपण सविस्तर बातमी.
पवार साहेब एक व्यक्ती नसून एक विचार आहे, एक विचारधारा आहे आणि त्यामुळं सबंध आयुष्यभर त्यांनी विचार जपला, त्यासाठी प्रचंड कष्ट घेतले आणि आजही या वयामध्ये शेतकरी, शेतमजूर, दीनदलित, गोरगरीब आणि सामाजिक समता आणि जनकल्याण हाच पवार साहेबांचा श्वास आहे आणि याच विचाराने आदरणीय पवार साहेबांनी जीवन जगलेलं आहे. ज्यावेळी आपण असं म्हणतो की शेतकरी राजा हा बळीराजा आहे, हा लाखोंचा पोशिंदा आहे, अशा या शेतकरी राजाला आज प्रचंड अडचण निर्माण झालेली आहे. त्याचं जीवन अतिशय मेटाकुटीला आलेलं आहे आणि त्यामुळं आपण बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही मित्रांनो. हाच पवार साहेबांचा विचार आहे. आयुष्यभर शेतकरी वर्गासाठी सातत्याने त्यांनी कष्ट उपसले आणि म्हणून आजची परिस्थिती जर आपण बघितली तर प्रचंड पाऊस, ढगफुटी काही भागात, सततची अतिवृष्टी, या सगळ्या गोष्टींमुळं आज ओला दुष्काळ निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की हात वर करून दोन मागण्या करायच्या. ओला दुष्काळ जाहीर, कर्जमाफीची घोषणा. ज्या कर्जमाफीच्या आमिष दाखवून सध्याचं हे युती सरकार सत्तेवर आलेलं आहे, आम्ही योग्य वेळी कर्जमाफी देऊ अशा पद्धतीची त्यांनी आता सुतोवाच केलेलं आहे. हीच योग्य वेळ आहे. पाऊस प्रचंड पडलेला आहे आणि त्यामुळं दुष्काळ जाहीर करून दुष्काळाचे असलेले स्थायी आदेश याप्रमाणे कार्यवाही सुरू केली पाहिजे. पहिलं काम काय केलं पाहिजे? पहिलं काम आपल्या सर्वांचे पंचनामे सुरू केले पाहिजे. अहो मित्रांनो, आज प्रचंड पाऊस पडल्यामुळं आसमानी संकट आलेलं आहे. आमच्या शेतकरी बळीराजाला आसमानी संकटाला तोंड देण्याचं काम करावं लागतं. पण अपेक्षा या सरकारकडून एवढीच आहे की ही सुलतानी संकट आणू नका. सुलतानी संकट आणू नकाचा अर्थ एवढाच की आता ज्या सरकारला आपल्या जनता जनार्दन मायबाप सरकार म्हणतं त्याची अनुभूती यायला पाहिजे. सरसकट पंचनामे सुरू करा, चेहरे बघून पंचनामे करू नका. त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफी द्या. त्याचबरोबर जे जे लोकांना आश्वासन तुम्ही दिले की आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ, कापसाला 10,000 रुपये, तुरीला 7,000 रुपये, कांद्याला भाव वाढ मिळेल, आज या पद्धतीच्या खर्चावर आधारित शेतीमालाला भाव देऊ असं मोदी सरकारने बोलले होते. या सगळ्या विचारांनी त्यांना सत्तेवर बसण्याची संधी जनतेने दिलेली आहे. आता आश्वासनांचा विसर पडण्याचं काम झालंय आणि म्हणून हमी भाव दिले पाहिजे. ज्या ज्या गोष्टींची कबुली केली होती त्या कबुल्या पूर्ण केल्या पाहिजे. आज मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे जे शेतकरी बाजारात जातात, खत घ्यायला जातात, त्यांना सांगितलं जातं खताबरोबर तुम्ही अन्य गोष्टींची सुद्धा खरेदी करा. म्हणजे खत खरेदी बरोबर लिंकिंगचा जाणीवपूर्वक बडगा उभारण्याचं काम सध्या केलं जात आहे आणि शेतकऱ्याला विनाकारण लुटण्याचं काम केलं जात. विमा हा शेतकऱ्यांचा हक्काचा विषय आहे. 1 रुपयात विमा भरण्याची जी योजना होती मित्रांनो, आज त्या योजनेत आमूलाग्र बदल केलेले आहेत. ज्यावेळी आपण पेरणी करतो त्या पेरणी पश्चात काही जर नुकसान झाली तर त्याचा विमा मिळत असायचा, मधल्या काळात नुकसान झाली त्याचा विमा मिळत असायचा आणि संपूर्ण रास ज्यावेळी शेतकऱ्याच्या घरात येईल त्यावेळी जर पोस्ट हार्वेस्ट मध्ये काही नुकसान झाली तर त्याचाही विमा मिळत असायचा. पण आता फक्त हार्वेस्टिंग, ज्याला आपण पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातूनचा विमा देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचा विमा मिळाला पाहिजे, ही सुद्धा त्यामागची महत्वाची भूमिका. म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना मी अधिक बोलणार नाही. मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकरी आक्रोश मोर्चा हा जो काही या ठिकाणी काढलेला आहे, तो यासाठीच की पवार साहेबांनी नेहमी शेतकऱ्यांच्या हिताची जपवणूक केली. या देशातली पहिली कर्जमाफी देत.